उन्हाळ्याच्या झळा जशा माणसांसाठी तापदायक ठरतात, तशाच या प्राण्यांसाठीही त्रासदायक असतात. त्यामुळे तीव्र उन्हाळ्यात प्राण्यांची देखभाल करणं, त्यांना हायड्रेटेड ठेवणं आणि त्यांना वेळोवेळी खायला देणंही गरजेचं असतं. प्राण्यांना डिहायड्रेशनची समस्या होऊ नये म्हणून त्यांना दिवसभरात थंड आणि स्वच्छ पाणी प्यायला देवं द्यावं. प्राणी तापलेल्या जमिनीवर बसले नाहीत ना, हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. आता सोशल मीडियावरती याच संबंधित एक व्हिडिओ व्हायरल होतोय. रखरखत्या उन्हामुळे एक माकड झाडावरून पडलं, पण माणुसकी दाखवून तेथील आजूबाजूचे रहिवाशी मदतीसाठी वेळीच धावून आल्यानं त्या माकडाचा जीव वाचलाय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमच्या बातम्यांचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि एक लाईक या व्यक्तींनी दाखवलेल्या माणुसकीसाठी तर झालाच पाहिजे. तर ही घटना घडलेली आहे उत्तर प्रदेशातील गाझियाबादमध्ये. रखरखत्या उन्हामुळे एक माकड झाडावरून पडलं. परिसरातील नागरिकांनी ही गोष्ट बघताच माकडाच्या मदतीसाठी धावून गेले. परिसरातील सगळ्यांनी मिळून माकडाला अंघोळ घातली, त्याला तेलानं मॉलिश केलं आणि ओ आर एसचं पाणी एका मगमधून त्याला प्यायला दिलं. उन्हाळा त्या माकडासाठी त्रासदायक ठरला, पण परिसरातील रहिवाशांनी पुढे येऊन त्याला वेळीच मदत केली. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की माकड रस्त्यावर पडून आहे आणि नागरिकांची सर्वत्र गर्दी दिसतेय. सर्व नागरिक मिळून त्याला अंघोळ घालताना दिसतायत. तसंच काही जण थंड तेलानं मालिश करून त्याला हायड्रेट ठेवण्याची मदत करतायत. नागरिकांनी केलेल्या या सर्व गोष्टींमुळे माकडाला पुन्हा जीवनदान मिळालेलं आहे असं म्हणायला हरकत नाहीये. सोशल मीडियावरती हा video at Sachin Gupta U P या एक्स म्हणजेच ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की उन्हाळ्यात प्राण्यांची स्थिती खूप वाईट असते आणि फार कमी लोक त्याकडे लक्ष देतात, पण हे पाहून बरं वाटलं. तर अनेक जण या उन्हाळ्यात स्वतःची आणि तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या असे सुद्धा आवाहन करतात करताना दिसतायत.